वडापाववाले आहेत मुकुंद वडापाव आणि त्या वडापावचे मालक आमचे सोनूदादा लांजेकर दादांची फरमाईश मगाशी आलेली आहे. त्यांचं बक्षीस आलेलं आहे 251 रुपयाचं की लांजाचा धनी धनी केदारलिंग, देव चव्हाटा आणि कोलतेश्वर त्यांच्यावरती फरमाईश आलेली आहे. ती एका मुकड्यात घेतोय. उद्या दिवस आहे पवित्र बहीण भावाच्या नात्याचा, भाऊबीजेचा एक विषय लावतो आणि माझी बारी या ठिकाणी संपवतो. म्हणून म्हणायचं का ऐका. सोनू दादा हात वर करा बघू. हा म्हणून म्हणतोय, ए बरोबर खाली बसा. म्हणून म्हणतोय, आज हा लांजा तालुका ज्याच्या आधिपत्याखाली वास्तव्याला आहे, ज्याच्या हुकमानं हा लांजा तालुका आज सुखानं नांदतोय, तो लांजाचा धनी केदारलिंग, देव चव्हाटा आणि देव कोलतेश्वर यांच्या चरणावरती हा एक मोकळा समर्पित करतोय. म्हणून म्हणायचंय, धनी केदार लिंगाची माझ्या चव्हाटा देवाची, त्या धनी केदार लिंगाची माझ्या चव्हाटा देवाची, साथ आहे भक्ती भावाची, साथ आहे भक्ती भावाची माझ्या कोलतेश्वर देवाची, साथ आहे भक्ती भावाची माझ्या कोलतेश्वर देवाची,
साथ आहे भक्ती भावाची माझ्या कोलतेश्वर देवाची, साथ आहे भक्ती भावाची माझ्या कोलतेश्वर देवाची,
धनी केदार लिंगाची माझ्या चव्हाटा देवाची, धनी केदार लिंगाची माझ्या चव्हाटा देवाची,
साथ आहे भक्ती भावाची माझ्या कोलतेश्वर देवाची, साथ आहे भक्ती भावाची माझ्या कोलतेश्वर देवाची, साथ आहे भक्ती भावाची माझ्या कोलतेश्वर देवाची, साथ आहे भक्ती भावाची माझ्या कोलतेश्वर देवाची.